श्री संत तुकाराम महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्ताने डॉक्टर हेगडेवार आरोग्य सेवा प्रकल्प, श्री सावता महाराज वारकरी मृदंग प्रशिक्षण संस्था, स्माईल प्लस डेंटल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी मोफत दंतरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज व युवा उद्योजक शिवाजी भोसले यांच्या हस्ते होणार आहे. हे शिबिर यशनगर निराळे वस्ती येथील राजूबाई जांभळे सभागृह या ठिकाणी संपन्न होणार आहे. या शिबिरात डॉक्टर गजानन भोसले व रश्मी भोसले हे डॉक्टर विनामूल्य सेवा देणार आहेत. निराळे वस्ती, चिंचनगर, जुना पोलीस लाईन, पाटील वस्ती, अवंतीनगर, यशनगर तसंच परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन बळीराम जांभळे यांनी केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.